श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत गुरु प्रतिपदा या अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण दिवसाबद्दल. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान फारच उंच आहे. आई वडिलानंतर जो आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवतो, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो, तो म्हणजे गुरु. गुरु प्रतिपदा म्हणजे नवीन संवत्सराची सुरुवात आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातला नवी दिशा देण्याचा दिवस असतो. गुरु म्हणजे फक्त शब्द नाही, तर त्यात संपूर्ण जीवन सामावलेलं आहे. गुरु म्हणजे अंधार, गुरु म्हणजे प्रकाश. जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे फक्त भगवी वस्त्र घालणारा माणूस नाही. गुरु म्हणजे जो प्रश्न विचारायला शिकवतो, जो चूक दाखवतो, जो सत्य सांगतो आणि जो गरज पडल्यास कठोरही होतो. आपल्या आयुष्यात गुरु अनेक रूपांत येतो. आई, वडील, शिक्षक, अनुभव, अपयश, कधी कधी परिस्थिती सुद्धा गुरु असते. गुरु प्रतिपदा हा दिवस या सर्व गुरूंना आठवण्याचा दिवस आहे. या दिवशी पहाटे लवकर उठावे, स्नान करून शरीर शुद्ध करावे, पण त्याहून महत्वाचं मन शुद्ध असावं. घर स्वच्छ करावे, कारण जसं घर स्वच्छ असेल तर मनही स्वच्छ राहतं. त्यानंतर देवघरात दिवा लावावा. हा दिवा फक्त देवासाठी नाही, तर आपल्या अंतर्मनासाठी देखील असतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा श्लोक म्हणताना गुरु म्हणजे काय हे मनात आणावे. आजच्या दिवशी आईवडिलांना नमस्कार करावा, शिक्षकांना फोन करावा, मार्गदर्शकांचे आभार मानावेत, कारण ज्यांनी आपल्याला घडवलं त्यांना आठवण हेच खरी पूजा आहे. आजकाल आपण सगळं गुगलवर शोधतो, पण जीवनाचं उत्तर गुगल देऊ शकत नाही. आज गुरु म्हणजे जो योग्य आणि अयोग्य यात फरक शिकवतो. आज गुरु प्रतिपदा हा दिवस आहे. थोडं थांबून विचार करण्याचा दिवस आहे. मी योग्य मार्गावर आहे का? मी कृतज्ञ आहे का? आजच्या दिवशी मोठे संकल्प नकोत, फक्त एक छोटा संकल्प पुरेसा असतो. मी चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करीन. गुरु प्रतिपदा आपल्याला नव्याने जगायला शिकवते. हा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. आणखी एक असा अर्थ म्हणजे माघ वद्य प्रतिपदा म्हणजेच श्री गुरु प्रतिपदा दिवस. श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज शैल्य यात्रा गमन दिवस म्हणून ओळखला जातो. गुरु प्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते.
श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. आजच्या तिथीला भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्य गमन केले होते. अशी ही पुण्यतिथी असल्यामुळे या दिवशी गाणगापुरात भव्य दिव्य स्वरूपात उत्सव देखील साजरा केला जातो. या दिवशी देशभरातील भक्त मोठ्या प्रमाणात येथे श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र औदुंबर येथे आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिले व अनेक लीला केल्या. येथून त्यांनी आश्विन कृष्ण द्वादशीला आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले. नंतर गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून माघ वद्य प्रतिपदेच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून त्यांनी शैल्यगमन केले होते. ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुनी क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. दुर्मिळ योग म्हणजे त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या तिन्ही पादुकांचे विशेष नावे आणि त्यांचे अर्थ असा आहे की विमल पादुका, मनोहर पादुका या पाषाणाच्या आहे. तसेच निर्गुण पादुकांबद्दल फारसं माहीत नाही. मनोहर पादुका आणि निर्गुण पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. मनोहर पादुकांची दर्शन व पूजन केल्याने मनोकामना पूर्ण होते असे देखील शास्त्रात मानले जाते. अत्यंत अद्भुत व विलक्षण निर्गुण पादुकांना विशिष्ट आकार नाही, म्हणूनच या पादुकांना निर्गुण पादुका म्हणत असावे. या पादुकांना पाण्याचा स्पर्श नसून केशर व अत्तराचे लेपन केले जाते. या पादुका कशापासून निर्मित आहेत याबद्दल फारशी माहिती दिलेली नाही.